बघा किती मोठा आहे हा पवनचक्कीचा हा एक विंग. एवढा मोठा हा विंग आहे आणि याच्यामुळे पवनचक्कीचा फक्त एकच पाता. हा पवनचक्कीचा फक्त हा एकच पाता इतका मोठा. मी पटापट लवकर चालण्याचा प्रयत्न करतो तरी पण हा खतम नाही होत, इतका मोठा आहे. कशापासून बनलेला आहे काय माहिती, याला सर्च करावं लागेल की कशापासून बनते म्हणून, आहे की नाही. का विंग्स मोठे आहे. बहुत ही विशाल ऐसा है सच में. ये है tuljapur. तुळजापूरच्या solapur रोडला हा हे जे आहे ठेवलेलं, त्याच्यामुळे आज बहुत काही माहिती मिळाली की असा असतो प्रत्यक्ष. धन्यवाद.